नमस्कार मित्रांनो, स्त्री जेव्हा तुमच्यावर प्रेम करत असते तेव्हा ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करते, पण मित्रांनो, ती सांगते ते इशाऱ्यांमधून सांगते आणि तेच इशारे तुम्हाला समजत नसतील तर मित्रांनो, चिंता करायची गरज नाही. आपण आज त्या व्हिडिओमधून खूप मुलींचे किंवा स्त्रियांचे इशारे समजून घेणार आहोत. मित्रांनो, असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बरेचसे अपलोड झालेले आहेत आणि तुम्ही खूप छान प्रोत्साहन देत आहात, त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित केल्याबद्दल तुमचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करते. मित्रांनो, जेव्हा आय कॉन्टॅक्ट, मित्रांनो, हा पण एक जबरदस्त सिग्नल आहे. जर कोणी तुम्हाला पसंत करत असेल तर डोळ्यात डोळे घालून पाहणे. एक मुलगी खूपच लाजाळू, मुली खूप लाजाळू असतात. जेव्हा त्या तुमच्याकडे पाहत असतात आणि तुम्ही त्या मुलीच्या नजरेवर नजर ठेवून तिच्याकडे पाहू लागला तर मित्रांनो, ती लाजत असेल तर ती तुमच्याकडे प्रेम करते. मित्रांनो, मुली त्याच मुलांसमोर किंवा त्याच पुरुषासमोर लाजतात ज्याच्यावर त्या प्रेम करतात. तर हा एक तिचं लाजणं हा एक इशारा आहे की ती तुमच्यावरती प्रेम करणं. मित्रांनो, जी मुलगी तुमची काळजी घेत असेल, खूप महत्त्वाचा इशारा आहे. एखादी स्त्री किंवा मुलगी जेव्हा तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुमची खूप काळजी घेते. आजकाल एवढं काळजी कोणी कोणाचं करत नाही, कारण कोणाजवळ एवढा टाईम नाही, पण स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी घेत असेल तर मित्रांनो, हा सिग्नल सांगतो की ती मुलगी तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.